परी कुठे गेली? काय केलं?
श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. झालं का जेवण? बनवले का? या गरम गरम जेवायला. हाय. जरा खिडकी खोला.
हा,
खिडकी खोला.
काय?
खिडकी खोला की. हाय हाय. कोण राहुल कोण? राहुल चौक. श्री स्वामी समर्थ. राहुलच आहे.
राहुल राहुल भरपूर दिवसातून आला राहुल.
नाही, मोबाईल नाही येणे ना. आला.
अलाउड नाही का? Okay okay. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Rahul कुठे आहे? कामावर आहे का घरी आहे? राहुल कामावर आहे का घरी आहे? ये जेवायला मग. जेवायला ये. जेवण बनवते. गरम होते भरपूर. लाईक कर, लाईक कर. श्री स्वामी समर्थ. हो. कामावरच आहे का? आलाय घरी?
नवीन असेल तर लाईक करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा.
इकडं.
भरपूर लोक आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे
<laughs> कमेंट्स करा. घरी आलो आहे का? घरी म्हणजे कामावरून घरी आला का? चालते चालते. मला वाटलं घरी म्हणजे घरी गेलाय. चालतंय.
थोडस
हम्म गरम होते भरपूर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी कॉमेडी, अश्विनी सोमशी या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. कुठून आहे? वर आहे घर कामावर. हा हो हो समजलं समजलं. चालते चालते चालते. कधी जाणार परत घरी? आणि आज पंधरा दिवसांनी येणार आहे गावी. पंधरा दिवसांनी येणार आहे सोमवारी, म्हणजे पंधरा तारखेचं तिकीट आहे, सोळा तारखेला मुंबईला येणार आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
तू उतर. तू पी ना.
आम्ही आल्यानंतर सुट्टी घेणार ना राहुल? काय चाललंय बाकी? झाला का सर्वांचा चहा नाश्ता सायंकाळचा? राहुल चहा झाला का चहा? राहुल चहा झाला का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. गोकुळ बरेच दिवस झाले आलेच नाही लाईव्हला, नाही का? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. ए तिकडे ओ यांना आवाज द्या.
हम्म. ए, ए, इकडे.
थांब जरा, थांब देते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दीदीला म्हणा पाणी घे.
दीदी पाणी घे, दीदी पाणी घे रे गोष्टी.
असं सपोर्ट करत राहा.
काय चाललंय बाकी? झाला का सर्वांचा स्वयंपाक झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. श्री स्वामी समर्थ.
माझी
कॉमेंट्स करा, कुठून बघताय? भरपूर लोक आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. अश्विनी सोमोशी या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. भरपूर लोक आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी कर्नाटकहून बोलत आहे, तुम्ही कुठून बघताय कॉमेंट्स मध्ये सांगा. कॉमेंट्स करा चला पटकन. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून कुठून बघताय? आमचे व्हिडिओ बघत असेल तर कस व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, आवडतात का? नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी तुमचे चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर.
श्री स्वामी समर्थ. हाय काकू, हाय हाय हाय. कुठून बघताय? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. कुठून बघताय? कुठून बघतोय बाळा तू? मस्त आहे, मस्त मस्त आहे मी. तू कसा आहेस? तू कसा आहेस
वैभव.
वैभव? तू कसा आहेस? मी मस्त आहे. मस्त. तूही मस्त आहे का? धन्यवाद धन्यवाद. कुठून बघतोयस तू? तू कुठून बघतोयस वैभव? तू कुठून बघतोयस?
बुलढाणा.
बुलढाण्याहून बघतोय का? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघतोस. काय शिकतोय का तू? शिकत आहे का वैभव? तू कितवीला आहेस? हो, शिकतोयस का? कितवीला आहेस तू आता?
ए काय
कितवीला आहेस वैभव?
काय विचारलं त्याला? फार्मसी.
म्हटलं शिकतोय का आता? तो म्हणतो हो.
फार्मसी फार्मसी करतोय.
हो का? छान छान, खूप छान. तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुझ्या भविष्य भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच पुढं शिकत राहा, भरपूर भरपूर मोठा हो. स्वामी चरणी प्रार्थना करन. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
खूप छान.
चलो.
असंच सपोर्ट करत राहा. मी कर्नाटकहून बोलत आहे.
तुम्ही कुठून आहात?
मी कुठून आहात? मी कर्नाटकहून बोलत आहे. सध्या मी कर्नाटकला आहे. माझे मिस्टर म्हणजे तू आता मला काकू म्हटलास, काका इकडं जॉबला आहे. काका इकडे जॉब करतात, त्यासाठी आम्ही इकडं आहे. तसे आमचे गाव पुणा आहे. कर्नाटकला जॉबला आहे मिस्टर.
इकडं नाही, किचन मध्ये इकडे.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, बघतोस का तू आमचे व्हिडिओ बघतोस का तू? हा नाही.
लाईक डन केल्यावर धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचे व्हिडिओ बघतोस का? व्हिडिओ आवडतात का तुला? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हो चालतंय चालतंय. कसे वाटतात व्हिडिओ आमचे? मग व्हिडिओ आवडतात का तुला? व्हिडिओ कसे वाटतात?
लाईव्हचा टाइम काय आहे?
लाईव्हचा टाइम आमचा साडेसात फिक्स असतो. एक साडेसातचा फिक्स असतो आणि दिवसभर मी काम करता करता घेत राहते. जसं टाइम भेटेल तसं. आता साडेसात टाइम होऊन गेला आमचा. म्हणजे आता मी साडेसातच्या आधी चालू केलं ते चपाती करताना. साडेसातचा टाइम असतो आमचा. आता बंद करून पुन्हा येणार आहे. बंद ही लाईव्ह बंद करून पुन्हा येणार आहे. असंच सपोर्ट करत राहा. साडेसातचा एक टाइम फिक्स असतो. हाय राजू दादा, लाईक केला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लगेच बाय पण राजभाऊ, लगेच बाय पण. जेवण झालं का राजभाऊ? राजभाऊ जेवण झालं का? या जेवायला. वांग्याचं कालवण बनवलंय, चपात्या बनवल्या, भात बनवला. जेवायला या. सर्व सर्वांनी जेवायला या. गरम गरम चपात्या बनवल्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मी बंद करते, पुन्हा येणार आहे थोड्या वेळाने.